हॅलो नमस्कार. तर हे जे तुम्ही खेकडे बघता आहेत म्हणजे कढईमध्ये, छोट्या कढईतच ठेवलेले आहेत. खरं तर ते गावावरनं आणलेले आहेत मला आणि त्या मानाने मला ते भरपूर झाले. खरं तर ते गावचे ताजे जे असतात ना सी फूड, ते तर मला जामच आवडतं. तर तुम्ही माझे ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे, मी जास्त करून म्हणजे गावाला गेले तर मी असे वेगळ्या पदार्थ आणत नाही, तर मी मासे वगैरे डब्यामध्ये वगैरे भरून घेऊन येते. तर मग आता हे खेकडे आहेत ना माझ्या बहिणीने आणलेत गावावरून. आता ती गणपतीला गेली होती तेव्हा, तर ती दुसऱ्या दिवशी काय लगेच आली नाही, थोड्या दिवसानंतर मुंबईला आली. तर येताना तिथे खेकडे घेऊन आली, मला पण दिले आणि तिने सर्वांना वाटले. त्यात अळूची पानं पण आणलेली आणि हा गणपती बाप्पांचा प्रसाद तिने आणलेला, जो आमच्या गावी गणपती बाप्पा निघाल्यावर गणपती बाप्पांसोबत शिदोरी म्हणून बांधून देतात ते समुद्रात, म्हणजे ते प्रवासात खाण्यासाठी. आणि हे पुढे अथांगची गंमत, तर जेव्हा अथांग झोपेतनं उठला ना तेव्हा त्याला मी सांगितलं क्रॅब आणलेत क्रॅब, तर तो आला आणि ते बघायला लागला. तर तो खूप खुश झालेला आणि खूप आनंदी होत होता, त्याला लय मज्जा वाटत होती ते क्रॅबचं. आणि सारखा सारखा येऊन येऊन तो ना <laughs> बघत होता आणि बोलत होता डेंगे आहेत मोठे डेंगे. तर मी त्याला बोलली की आता आपल्याला एवढीशीच आहे, पुरणार नाही, तर आपण अजून पाहिजे तर आपण सांगूया का दीदीला आणायला. तर म्हणतो नको नको बस झाले मला एवढे, म्हणजे तो खाणार आम्ही खाणार नाही असं. तर जास्त काय त्याला देत नाही, कमीच देते असं. हॅलो नमस्कार. तर आज आहे नवमी आणि आम्ही इथे सगळे घरी आलोय, म्हणजे माझ्या माहेरी. हां, ह्याला ह्या पोपटाला लय बोलायचं असतं. बोल काय सांगतोय? हां आई बाप्पा आहे. हां आई बाप्पा. तर काल देवी आली ना आमच्या इथे, म्हणजे जी आमच्या इथे देवी बसते तर ती अशी इकडनं वाटेसून येत होती आणि ती त्याला दिसली, तेव्हापासून तो आई बाप्पा आई बाप्पा करतोय. तर त्याला वाटतं इथे पण आई बाप्पा येणार आहे, जसं गणपती बाप्पा आले घरी तसं आई बाप्पा पण येणार आहे. तर आज आहे नवमी आणि ते आम्ही आलो आहे आमच्या घरी माहेरी आणि आता सगळं जेवण वगैरे करायला घेतलं. आता डाळ फोडणीला घालून घेतली, म्हणजे डाळ पण झाली, भाजी झाली वाटाण्याची. आता भात पण कुकर आपलं टोपात लावला आहे. दाखवतो तुम्हाला सगळं
तो पण लावतो, दाखवतो.
दाखवतोय. आजी आम्हाला हेल्प करते इथे बसून, ती आम्हाला बसून बसून जरा काप कटिंग करून देते आणि आम्ही लोक हे करतोय. आता इथे ना डाळ केली, ही डाळ करून घेतली. इथे भात आहे शिजत ठेवलाय. इथे खीर बनवायचे, तर खीर बनते आणि भाजी पण करून घेतली आहे. पण तुम्हाला इथे भाजी आणि आजी आम्हाला कटिंग करून देते सगळं काय काय. आता 5 भाज्यांची भाजी बनवायची, ती आता तिने कापून घेतली, आता ती फोडणीला घालणार आहे, कारण का तिच्या हातची चव म्हणजे निराळी, एकदम भारी टेस्टी टेस्टी. आता ती घालणार आहे आणि वडे करायचे. अजून भरपूर जेवण बाकी आहे करायचं. आता पटापट करून घेतो आणि नंतर मग व्हिडिओ आपण कंटिन्यू करू. आज मी उपास करीन आहे आणि माझ्यासोबत माझी बहीण बारकी, गेल्या वर्षी वेगळी होती, ह्या वर्षी वेगळी आहे.
काय म्हटलं आहे बा?
काय कारणास्तव आज बारकी झाली आहे उपास करीन. तर चला कंटिन्यू करूया पुढे व्हिडिओ. बघ
वा, भाजी चांगली गेलेली आहे.
हां
सर डाळ टाक.
I
वडे ते घे, ते वाले घे.
दीपा तो टोप दे जरा पुढे.
आता बरोबर अळूवडी पण टाक.
मी घालू
थोडंसंच कागावडीला, एवढंसं पण नाही.
भजी अख्खी ठेवू ती गाईला.
हा, गाईला असं ठेवायचं. गाडीवर अजून ठेवलं ठेव.
एकच ताट दाखवतेस रे.
सगळे दाखव. धर. वडे पण वडे.
इथे बस.
दोन दोन ठेव ना वडे कागावळीला.
एकच
गाईला पाच ठेव.
एक एक ठेव.
तुकडे करायचे.
गाईला पाच ठेव, देवाला पाच ठेव.
तुकडे कर, तुकडे.
देवाला पाच ठेव.
हा.
त्याचे चार भाग कर.
थांब थांब थांब, नको टाकू. ह्याच्यातले घे, ह्याच्यातले घे.
पाच ठेवले देवाला.
हा.
हा.
हा, ह्याचे तुकडे कर, गाईला एक ठेव आणि त्याचे तुकडे कर.
तुटलं कसं ते?
अख्खा नको ठेव.
कोणी तोडल्यान?
दोन करू का चार करू?
बघू.
दोन केलेस, चार केलेस ते चालते.
कसं तुटलं ते?
चारच करायचे, दोन नाही करायचे.
पेचलंस तू ते येड्या. मग असं पेचतात काय?
भजी ठेव.
पापड दे. पापड नाही दाखवत ना?
ह्याला दाखवतो.
पापड देवाला नाही.
खीर खीर नाही दाखवणार.
खीर दाखव. डाळ दे.
दाखवणार, अळू ठेव.
आता काय?
डाळीचा टोप.
तर वडी आहे.
तो बघ.
ये तुझ्या हातात.
तो भाजीचा आहे.
लाईट कुठे भेटते ती? लाईट कुठे?
चमचा घे, चमचा डायरेक्ट.
तर ते पान आहे ना थोडं ना पिकलं आहे खरं तर. माझ्या बहिणीने आणलं तेव्हा त्या मावशीने ना तिला पानाच्या आतमध्ये ना गुंडाळून ते पान दिलं, म्हणजे फसवल्यासारखंच झालं, पण तिने लक्ष नाही दिलं. तर आता आम्ही जेव्हा जेवण वाढण्यासाठी ते पानं खोलली ना तेव्हा बघितलं. तर इमर्जन्सीमध्ये कुठे धावणार म्हणून आम्ही तेच घेतलं. आणि कसं जिभेचंच पान लागतं ना, त्याच्यामुळे मग ते गाईला जिभेचं पान दिलं आणि दुसरं चांगलं पान आहे ना ते देवासाठी ठेवून दिलं. आणि मी आहे ना आता तयारी वगैरे करून घेतली. कसं मी आल्या आल्या ना पहिलं जेवण वगैरे करून घेतलं, घरातली म्हणजे जेवढी कामं आहे ती आटपून घेतली. आणि म्हणजे मी जेवण केलं आणि बाकीची सगळी कामं ना हे सगळेजणं करत होते. आणि त्याच्यानंतर मग तयारी वगैरे करून आम्ही जेवायला बसलो. कसं मी आणि माझी बारकी बहीण ना सवाष्णी होती, तर आमच्या घरात दोन सवाष्ण्या देवाघरी गेलेल्या आहेत, तर त्यांच्या नावाने म्हणजेच ओटी भरावी लागते ना, तर असं सवाशीण कोणती तरी उपास करीन म्हणून बोलवली जाते. तर एक म्हणजे आता माझी मम्मी जिवंत असेपर्यंत कसं तीच सगळं करायची हे, आणि ती आमच्या एका नातेवाईकापैकी एका बाईला बोलवायची आणि म्हणजे माझ्या मोठ्या मम्मीच्या नावाने ना सवाष्णी तिला म्हणजे जेवू घालायची आणि सगळं तिचं म्हणजे ओटी वगैरे भरायची. तर आता ती पण आता देवाघरी गेल्यामुळे कसं आम्हाला करावं लागतं आणि मग तिच्या नावाची पण ओटी भरावी लागते आणि माझी मोठी मम्मी गेली तर तिच्या नावाची पण ओटी भरावी लागते असं. मग त्या दोघींच्या उपास करीन म्हणून आम्ही दोघी राहिलो. तर गेल्या वर्षी कसे माझी मोठी बहीण होती माझ्यासोबत, म्हणजे आम्ही दोघीच राहतो, पण ह्या वर्षी काही कारणाने तिला नाही जमलं म्हणजे उपास करायला. असं असे लेडीज प्रॉब्लेममुळे लेडीजला कुठे ना कुठे काही ना काही सॅक्रिफाईस म्हणजे कुठचा ना कुठचा सण करावाच लागतो किंवा कोणता मुवमेंट सॅक्रिफाईस करावं लागतं असं. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की म्हणजे असं जेव्हा सवाष्णी म्हणून जेवायला येतात ना, तर तेव्हा म्हणजे घरातल्या पुरुषाने ना ते टिक्का लावायचा असतो, म्हणजे जो आपला चंदनाचा आपण देवाला उघडून लावतो ना, तो टिक्का लावायचा असतो ताटाला आणि उपास करीन असते ना तिच्या डोक्याला असं. तर मग ते यात भावाने माझ्या लावून घेतला <laughs> आणि आम्ही ज्या मस्ती मजा करत होतो त्याच्यामुळे. आणि आमचं जेवण झाल्याच्यानंतर मग बाकीचे सगळे जेवायला बसले. तर आता आमची ओटी भरायला घेणार आहे इथे, म्हणजे आता जेवण वगैरे जेवण झालं.
तिथे
हा, आई बापा आले. तर आता ओटी भरायला घेणार आहे, कारण का जेवण वगैरे झालं. आजचं हे आहे ते नवमीचं आहे, म्हणजे सवाशीन देवाघरी गेले ती. यांचं काय कोकलाट चालू आहे ते बघा, करून ठेवला आहे ते बघा, हे बघा,
लागलंय.
अय्यप्पा.
नाही नाही दीदी चांगली वाटते, ह्याची फेकू नको.
हे असंच चालू असतं. व्हिडिओ कधी शूट करायचा माणसांनी?
आता दाखवते.
बोंबा नुसता बोंबा.
ते दाखव, ते दाखव, ते दाखव बोलतोय दादा.
काय हे तुझं काय चाललंय, काय दाखव?
मारामारी करतात ते दाखव बोलतोय.
तू करून आलीस, तूच कांडियारी मारामारी लावून आलीस त्यांच्या इथे येऊन चुपचाप बसलीये.
Mobile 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 mobile.
माहिती आहे ना तू?
पण तुम्ही त्याला का हकलवलं? बिचारा नाराज होऊन बसला इकडे येऊन.
तो तुझ्याकडे होता तो दाखवायला, मम्मा ह्याला दाखवायला.
काय झालं? आणि मग मोबाईल पण टाकला तरी. काय झालं, काय केलं तुम्ही लोकांनी?
हे बाई बाई हीच आहे ऍक्च्युली नाराज होत.
दाखव जा, जवळ जाऊन दाखव जा. कोण आहे ही?
ही नाही, ही ही.
ही ही ए काय ग? हा ए काय?
काय केलं तुला त्याने?
जा तू पण हकलव त्याला, दाखव जा हकलवून कसं हकलवला, हकलवला कसं, कसं हकलव?
हाकलवलं किती?
हा मारणार बोलतो तू, मारून ये जा फाईट बघूया मारतो काय.
पण केली माझी
नाही मला दिसत नाही, दाखव जा, जवळ जाऊन दाखव दीदीच्या.
आला
मी इकडनं इकडनं बघते. हा
मला कंट्रोल.
काय केलं दीदीला? लिपस्टिक लावली.
आशूने बघितलं काय दाखवलं? आला मग
कांदा
कांदा आला.
तो तिकडे तो मगाशी तिकडे सुंदर
हा
ती बोललेली व्हिडिओ
आ करून चिटकलेला तो बंद झाला बाहेर आला.
काय चाललंय यांचा? मासोळी बाजार, मासोळी बाजार काय चाललाय?
गेला त्याला आणि शेवटी त्यांनी तिकडे
तो का कापून ठेवलं पण कांदा आहे?
अरे 6 वाजता.
तर आजचं कसं नवमीचं होतं सगळं, तर ते चांगल्या पद्धतीने पार पडलं आणि उपास करीन पण व्यवस्थित सगळं झालं. आता म्हणजे संध्याकाळ झाली, थोडा वेळ आराम केला, त्याच्यानंतर मग आता चहा वगैरे पियाला बसलोय. तर आता चहा पियाला बसलोय, आता आटपलंय सगळं. आणि जेवण कसं दुपारी जरा जास्तच केलेलं, एक्स्ट्रा केलेलं जेवण. आणि मग कसं विचार केला रात्री पण हे जेवण जेवू, तर त्याच्यामुळे आम्ही सगळे इथेच जेवणार आहे. आणि ह्यांना पण बोलवलं मी इथेच जेवायला. खरं तर डब्बा घेऊन जाणार होती ह्यांना घरी, पण आजी बोली नको हे जेवण नाचवू असं इकडे तिकडे, त्यांना बोलव इथे, उशीर झाला तरी चालेल. तर आता हे बोललेत मी 11 11:30पर्यंत येतो, आता बघू किती वाजता येतात. तरी मी बोलली प्रयत्न करा एक दिवस तरी लवकर येण्याचा, असलं सांगून काय कळत नाही. आता ओकेशन असेल ठीक आहे, आता गणपतीला वगैरे त्यांना यायला नाही जमत होतं लवकर बोलवून पण, तर कसं ड्युट्या लागल्या होत्या तेव्हा म्हणून, किंवा काही सणसूद असला तर नाही यायला भेटत. तर आज काय असा सण नाही आहे, तर बोलली प्रयत्न करा यायचा लवकर, तर आले तर येतील लवकर. असं लवकर म्हणजे ते पण 10:30. आजी माझी भांडी फोडते, म्हणजे भांडी फेकून द्या. हे बघ मच्छर बा आलाय, भांडी फेकून द्या. त्याला पण व्हिडिओ द्यायचं वाटतं,
भांड्यावर राग करते म्हणून
कुठून आला? ए चल.
काय माहिती.
कोण इलो?
तोंडार मारायला माझ्या मच्छर आकलं टाकलं. बघ बघ बघितलं मागे केवढं मोठं आता बघ. मी बोलली आज तर काय सण नाही, तर थोडा प्रयत्न करा लवकर यायचा. बोलले मी बघतो, तरी पण मला 11 किंवा 10:30 वाजतील. मी बोलले ठीक आहे चालेल असं. तर आता आम्हाला दररोजची सवय झाली उशिरा जेवायची, तर इथे लोकांना म्हणजे एवढी आहे यांना पण, पण आमच्यासारखी इतकी एकदमच उशिरा जेवायची नाही. तर आम्ही 11:30च्या नंतरच बसतो, पहिलं 11ला बसायचो, आता हळूहळू आमचा टायमिंग वाढायला लागला आहे. म्हणजे बोलतात ना, तर टायमिंगमध्ये आमच्या प्रोग्रेस व्हायला लागला आहे असं. तर जेवणाच्या पुढे पुढे जायला लागला आमचा टाईम जेवणाचा. तर आता <coughs> आता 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 काय बोलत होती विसरली. असे दुसरे विषय समोर आले, काय आपला विषय काय चाललाय तर विसरायला होता. बघू आता कधी आजी असते. तर आता कधी येतात ते, मग जेवून मी तर जेवून घेतो, म्हणजे आम्ही सगळे जेवून घेणार आहे. आणि मग ह्यांना हे आल्यावर मग ह्यांना जेवायला देऊ असं.